से वो इतना गंदा पानी है, जानवर इतनी धूप में उसमें यहाँ खड़े रह रहे, लोग भी खड़े रह रहे, साफ सफाई नहीं, कुछ नहीं, मैनेजमेंट सही नहीं है। देखिए, कुछ करिए, इसका निकालिए सोल्यूशन।
तो ये छावनी प्रशासन से आपकी क्या दरख्वास्त है?
यही साफ सफाई उन्होंने रखना चाहिए।
स्वच्छ पाणी भेटावं प्यायला आणि पुन्हा थोडं बाजारचं जे धक्के नाक्याचं आहे ते थोडं कमी करावं. शेतकऱ्याकरताना, व्यापाऱ्याकरताना जास्त टाईट झालेलं आहे. धक्के नाकेले भरपूर जास्त घेते.
म्हणजे काय घेताय?
पैसे जास्त घेते धक्के नाके उतरायचे.
किती घेताय?
ते जनेल म्हशीचे 170 रुपये घेते, जायच्या वेळेस 130 रुपये घेते. हे थोडे कमी भाव करावा त्यांनी, सरकारने थोडे याच्याकडे लक्ष करावे. तक्रार आता एक जण नाही मॅडम, आता कोणी बोलावं त्यांना, आता सरकारनेच थोडंफार याच्यावर निर्णय घ्यावा.